स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आज जी आंबेगाव तालुका बैलगाडा संघटनेची अ, शेवटची मीटिंग झाली ह्या वर्षाची. आता मासिक मीटिंग होईल तो भाग नंतरचा आहे, परंतु या मीटिंगमध्ये तालुक्याच्या हिताचे, अ, आयोजक कम- अ, आयोजक आणि यात्रा कमिटीच्या हिताचे, त्याचबद्दल गाड्या मालकांच्या हिताचे निर्णय जे घेण्यात आले ते सगळ्यांना बंधनकारक राहतील अशी या ठिकाणी अ, घोषणा करण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर अ, माझ्यासारख्या माणसाला जिल्ह्यावर काम करण्याची संधी तमाम गाड्या मालक आंबेगाव यांनी दिली, त्याबद्दल मी तमाम आंबेगाव गाड्या मालकांचे या ठिकाणी आभार मानतो. खरं पाहिलं तर आंबेगाव तालुक्यातला एक माणूस जिल्ह्यावर जातो, त्या ठिकाणी आंबेगावच्या अ, लोकांना काम करण्यासाठी जिल्ह्यात कशी संधी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. बरीचशी माहिती, बरेचसे नियम, अ, जे मीटिंगचा वृत्तांत आमचे सहकारी मित्र गोविंद शेठ खिलारी यांनी या ठिकाणी मांडलेले आहे. मी अधिकचं काही मांडणार नाही, परंतु तालुक्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी एका खमक्या माणसाला दिली, त्यांच्या पाठीमागं उभं राहून खंबीरपणे अ, साथ द्यायचं काम आम्ही सगळी माणसं करू, सगळे संचालक करतील. कारण आम्ही मी वैयक्तिक खूप वर्षापासूनचा पारंपरिक गाडा मालक आहे, मला यातला खूपशी माहिती आहे. परंतु अ, नवीन मुलांना सगळ्यांना विश्वासात घेऊन, गाडी मालक विश्वासात घेऊन ही संघटना पुढे न्यायचं काम करू. विशेष आनंद या गोष्टीचा आज मला होतोय का सगळ्या आंबेगाव तालुक्याच्या गाडे मालकांनी आमच्या कोर कमिटीवर जी जबाबदारी दिली त्या सगळ्या गाडे मालकांचं मी कोर कमिटीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो का सगळे अधिकार आम्हाला प्रदान केलेत, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि मीटिंग किंवा ही छोटी सभा चांगली पार पडली त्याबद्दल अ, सर्वांचं अभिनंदन.